हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे तर असं छान चटपटीत बनणारं काहीतरी एक नवीन पदार्थ. बाहेरून आणण्यापेक्षा घरी चटपटीत बनवलं जातं आणि स्वच्छही राहतं. तर थंड वातावरणामुळं आता मस्तपैकी मी बनवायला घेतलेलं आहे bread patties. तर चला खायचा सोडा, मीठ आणि मस्तपैकी ना कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसण आणि चवीनुसार मीठ आणि 9-10 मिरच्याचं मी मिश्रण बनवून घेतलेलं आहे मिक्सरला बारीक. चटणीसाठी आपल्याला हे लागणार आहे, तर त्यासाठी तर बटाटे उकडायला टाकलेले आहे मी. 6 बटाटे घेतले होते उकडायला. एक वाटीभर पीठ घेतलेलं आहे ज्याला आपल्याला पीठ लागणार आहे म्हणून. तर चला आता ह्या पिठामध्ये ना आपल्याला भिजून ठेवायचं, म्हणजे छान भिजते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडासा खायचा सोडा टाकायचा आणि मोबाईल हातात असल्यामुळं थोडंसं समोरचं काही एवढं हे होत नव्हतं, दिसत नव्हतं मला. तर चला थोडी कोथिंबीर त्यामध्ये ॲड करून घेऊया, म्हणजे कोथिंबीरींना खूप छान दिसतं पण आणि खूप छान लागतं पण. तर चला मस्तपैकी आपण ही कोथिंबीर छानपैकी भरपूर टाकून घेतलेली आहे. आता एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. एक वाटीला थोडंसं कमी होतं. मस्तपैकी असं गाढं असं मस्तपैकी बेटर बनवून घेतलेलं आहे. घट्ट बनवायचं, जास्त पतलं नाही बनवायचं, म्हणजे जे आपले bread patties आहेत ना त्याला छानपैकी ना बेसन लागून जाते छानपैकी. तर चला मस्तपैकी हे मी मस्त मिश्रण बनवून घेतलेलं आहे. याला ना आपण 10 ते 15 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. तर तोपर्यंत ना चटणीचं पूर्ण मी व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर चला चटणी बनवून घेतलेली आहे. ते मिश्रण मस्तपैकी टाकून घेतलं, थोडं जिरा मोहरी टाकली, थोडंसं तेल टाकलं आणि हे थंड झाल्याच्या नंतर ना ब्रेडला लावून घ्यायले आता, कारण की ना मुलं दमच धरत नव्हते, कारण रविवारी आज आणि मुलांना चटपटीत खाण्याचं मन होते. तर बाहेरचं वातावरण खराब असल्यामुळं बाहेरचं तेल वगैरे चांगलं नसतं, तर तुम्ही झटपटीत असे बनवून द्या. चला तर आपल्याला ना त्रिकोणी आकारामध्ये हे छानपैकी कट करून घ्यायचे आहेत. तर चला मस्तपैकी याला कट करून घेऊया. आणि ते मिश्रण भिजलेलं आहे, तर ते मिश्रण मस्तपैकी आता आपण घेतलं आहे टाकण्यासाठी. मस्तपैकी आपण हे असे छानपैकी भरून घेतलेले आहे. तर चला मस्त भरपूर झालेले आहेत, बाकीचे भरपूर आपण हे असेच पद्धतीनं बनवून घेणार आहे परत. तर मिश्रण आपलं छानपैकी तयार झालेलं आहे. तर चला याला ना छानपैकी मिश्रण लावून घेऊया. मिश्रणमध्ये बुडून घ्यायचं आहे आणि एक वेळेस ना छानपैकी फेटून घ्यायचं. तर चला थोडंसं तेल तापलं की नाही म्हणून बघत होते मी. तर एका कढईमध्ये छान थोडं तेल टाकलेलं आहे, जास्त नाही टाकलेलं, कारण की ती कढईमधलं म्हणजे तेल जे आहे ना आपण तळलेलं जास्त दिवस ते यूज केलं जात नाही म्हणून थोडंसं का तेल टाकलं होतं, जास्त नव्हतं टाकलं. आणि ती कढई खोल असल्यामुळे जास्त तेल दिसत पण नव्हतं त्यामध्ये. तर चला मस्तपैकी आता हे ना पिठात बुडून आपण छानपैकी तळून घेणार आहे. खरगोश याला कलर येऊ द्यायचा मस्त असे, खरगोश त्याला ना तळू द्यायचं छान आणि मस्त असं ब्राऊन कलर येईपर्यंत छान याला तळू द्यायचं. आणि मस्तपैकी ना वास खूप छान येतोय, खमंग असा वास येतोय. तर चला मस्तपैकी ना याला सर्व करणार आहे आता. आणि मस्त असा खमंग वास येत आहे. बाहेरचे ब्रेड पॅटीसला काय करता, एवढे छान bread patties घरी बनवू शकता तुम्ही. तर चला नक्कीच लवकरात लवकर बनवायला घ्या. तर बघू शकता तुम्ही 6-7 मी पॅटीस घेतलेले आहे. सॉससोबत खाऊ शकतात किंवा नुसतेही खाऊ शकतात तुम्ही. तर चला तोपर्यंत बाय.